नाही नाही, शाडू मातीची जी पण मूर्ती आहे ती तलावात करण्यासाठी परमिशन दिलेली आहे.
पण आता गेट तरी सध्या बंद आहे, पालिकेने बंद करून ठेवलं आहे आणि पोलीस तिकडे उभे आहे समोर.
एक एक्सेस आहे ना तिकडचा, जो मेन एंट्री आहे तिकडे एक्सेस दिलेला आहे, तो चालू केलेला आहे. दूर आता तिकडे आपण जे शाडू मातीच्या मूर्ती जे पण असतील ते विसर्जन होणार आहे तलावात.
मॅडम काय सांगणार, ज्या बरोबर आता विसर्जन होत नाही?
सर, वरिष्ठांकडून जे ऑर्डर आले तेच आम्ही फॉलो करतोय.
वरिष्ठ पण आता भारतीय जनता पार्टीचे एक, त्यांनी सांगितलंय का इकडे करा,
मग त्यांना विचारा सर, आम्हाला वरिष्ठांनी सांगितलं आहे.
पण तुमचे कुठले अधिकारी तिकडे सहकार्य नाही करत आहे, काय अनाउन्समेंट चालू नाहीये.
चेतन भाऊ जरा बघा.
बघितलं कशा प्रकारे आता महानगरपालिकेचे का- सर्व कर्मचारी पळताय, त्यांच्याकडे जबाब नाहीये कारण की ते चुकीचं काहीतरी करताय, फक्त भक्तांना तिकडे त्रास होतोय. आता जशा प्रकारे महानगरपालिकाने जे निर्देश दिला होता तर कृत्रिम तलावामध्ये जे शाडू मातेची मूर्ती विसर्जन करण्यात येणार, काय सांगणार? आपल्या बरोबर आता भारतीय जनता पार्टीचे विरार शहर अध्यक्ष, काय सांगणार? तलावाचा दोर बंद आहे, दो-, पाच फुटाची खालची मूर्ती आपल्याला तलावात परवानगी दिली होती शाडू माती, तरी सुद्धा ते करण्यात येत नाही, काय सांगणार?
नाही नाही, शाडू मातीची जी पण मूर्ती आहे ती तलावात करण्यासाठी परमिशन दिलेली आहे.
पण आता गेट तरी सध्या बंद आहे, पालिकेने बंद करून ठेवलं आहे आणि पोलीस तिकडे उभे आहे समोर.
एक एक्सेस आहे ना तिकडचा, जो मेन एंट्री आहे तिकडे एक्सेस दिलेला आहे, तो चालू केलेला आहे.
पण त्या लोकांना सांगणार की इकडे मेन आपला एक एक्सेस होता आणि हे चालू करावं,
नाही, काही कन्फ्युजन होतं, त्यासाठी मी स्वतः इथे आलेलो आहे आणि ते झालेलं आहे दूर. आता तिकडे आपण जे शाडू मातीच्या मूर्ती जे पण असतील ते विसर्जन होणार आहे तलावात मध्ये.
म्हणजे पाच फुटाच्या खालती इकडे विसर्जन करण्यात येणार,
हो हो, जे शाडू मातीच्या मूर्ती असतील ते विसर्जन या तलावात होईल.
मोठे मूर्ती सुद्धा
हो, जे शाडू मातीच्या मूर्ती आहेत त्या त्या सर्व.
ते सर्व बघितलं कशा प्रकारे आता भारतीय जनता पार्टीचे मनीष वैद्य यांनी सांगितलेलं आहे की शाडू मातेची एवढी पण मूर्ती असतील त्याला डायरेक्टली थेट तलावात विसर्जन करण्यात येणार आहे. जशा प्रकारे प्रशासनाने आता डोर बंद केलेला, पोलीस प्रशासन इकडे उभी आहे, लोकांना जाऊन देत नाहीये, तर नेमकं कारण काय, कशासाठी आता लोकांना भाविकांना ते त्रास होत आहे? आपण बघू शकतात प्रशासन कशा प्रकारे को-, कठोर निर्णय आ, कोर्टाच्या आदेशानंतर घेतला आहे आणि आता लोकांना जे भाविकांना त्रास होतोय त्याचा परिणाम नक्कीच कशा प्रकारे कोणाला होणार ते सुद्धा आपलं बघण्यात आलं. मॅडम काय सांगणार का आपण जे मूर्ती आता इकडे विसर्जन करण्यात येतोय, काय- मॅडम काय सांगणार, ज्या बरोबर आता विसर्जन होत नाही?
सर, वरिष्ठांकडून जे ऑर्डर आले तेच आम्ही फॉलो करतोय.
वरिष्ठ पण आता भारतीय जनता पार्टीचे एक, त्यांनी सांगितलंय का इकडे करा,
मग त्यांना विचारा सर, आम्हाला वरिष्ठांनी सांगितलं आहे.
पण तुमचे कुठले अधिकारी तिकडे सहकार्य नाही करत आहे, काय अनाउन्समेंट चालू नाहीये.
चेतन भाऊ जरा बघा.
बघितलं कशा प्रकारे आता महानगरपालिकेचे का- सर्व कर्मचारी पळताय, त्यांच्याकडे जबाब नाहीये कारण की ते चुकीचं काहीतरी करताय, फक्त भक्तांना तिकडे त्रास होतोय. आता जशा प्रकारे महानगरपालिकाने जे निर्देश दिला होता तर कृत्रिम तलावामध्ये जे शाडू मातेची मूर्ती विसर्जन करण्यात येणार, काय सांगणार सर? एक काय नाही देत, कारण की सध्या लोकांना आता त्रास होतोय. कुठला आदेश होता, कशा प्रकारे आदेश आपल्याला कळवा जरा.
आपला जी आर दे ना मला.
सरकार खोटे बोलते आणि आदेश खोटा आहे का? तर आपला नियोजन वेगळं आहे.
सर, हे कागदच फॉलो करणार ना आम्ही.
नाही ठीक आहे मॅडम, पण ते त्यांचं पण त्या- पण त्यांनी पण सांगितलं त्यांचा शब्द खोटा आहे का?
भारतीय जनता पार्टीचे हे आहेत का? त्यांना इकडे बोलवा ना, इकडे का नाही आहेत ते?
माझ्या कॅमेरावरती ते बोललेले मॅडम. काय सांगा मग कशा प्रकारे, काय तुम्ही अनाउन्समेंट पण नाही चालू आहे सर, काही नियोजन नाहीये, तुम्ही इकडे बसलेले फक्त ज्यांना
हे तर गेलं आणायला सर.
आम्ही अधिकाऱ्यांना बोलवतो.
यांचे आता अधिकारी सुद्धा नाहीये या ठिकाणी. विसर्जन चालू आहे, संध्याकाळची साडेसात वाजलेले, अधिकारी कोण नाही असं यांचं म्हणणं आहे. थेट हे सर्व कर्मचारी हे बोलतात, पण पालिका कशा प्रकारे लोकांचं लक्ष ठेवते तुम्ही बघू शकता. ज्या प्रकारे आता भक्तजनांना फक्त त्रास होतोय, ते नेमका देवाची विटंबना होते, ते कोण आता भोगावे, त्यासाठी आपण आपण बघण्यासारखे आता लोकांशी पण बोलण्याचा प्रयत्न करू. गणपती बाप्पाचं विसर्जन केलेलं आहे, सातवा दिवसाचा बाप्पाचा आज विसर्जन होतो, कसं वाटतंय?
बरोबर.
कुठे तलाव आपलं, कुठे विसर्जन करतो?
नाही, पहिल्यांदा मागच्या वर्षी आपण, माझं नाव लहू कदम आहे, मी जीवदानी रोडला राहतो. दरवर्षी आपण तलावामध्ये करतो, पण यावेळेला अ, महानगरपालिकेतर्फे एक कृत्रिम तलाव बनवलेले आहेत. तर अ, सर्वांची इच्छा काय असते की गणपतीचं जे अ, स- अ, म्हणजे रीतिरिवाजाप्रमाणे आपण जे करतो त्याप्रमाणे होत नाही आणि काही कृत्रिम तलाव बनवलेले आहेत. तर यावरती काहीतरी सर्वांनी तोडगा काढावा महानगरपालिकेने आणि ज्या ठिकाणी आपल्याला अ, रीतिरिवाजाप्रमाणे किंवा आपली परंपरा आहे ती अ, मोडीत काढ काढली जाऊ नये, ही माझी इच्छा आहे.
किती वर्षापासून आपण गणपती बाप्पा बसवतो?
मी मॅक्झिमम पाच वर्षापासून इकडे गणपती घेऊन येतोय.
आणि पाच वर्षापासून आपण तलावात करायचे, पण या वर्षी आपल्याला वेगळा दिसतो.
हो, तलावात. हा, या वर्षी आपल्याला वेगळा दिसतोय याप्रमाणे.
काय त्रास झाला आपल्याला एवढा लांबून येऊन नंतर देवाला?
त्रास नाही आहे, पण एक अ, एक हा पण विचार येतो कधी कधी मनामध्ये की अ, ते प्रदूषण हे होतं, त्या त्याच्यावरती काहीतरी निर्णय घेणं महानगरपालिकेने गरजेचं आहे. अ, एवढे माझं मी अ, मत प्रदर्शन.
तुम्ही या, ब- बघा.